हाय सगळ्यांना, नमस्कार, गुड मॉर्निंग. झाला का सगळ्यांचा चाय नाश्ता? या सगळ्यांनी चाय खारी खायला आहे बघा. मी घेते चाय, दिसत नाही आहे, डब्यावर ठेवला आहे फोन, कारण की आपल्याकडं स्टँड नाही आहे. या सगळ्यांनी बघा, मी पण चाय घेते, खारी खाते. तुमचं झालं का सगळ्यांचा नाश्ता? मला अजून स्वयंपाक करायचा आहे. आता दुकानात गेले होते अंडे आणायला, पण दुकानात काय अंडे संपले. आता मला गावात जावं लागेल. आज रियांच्या पप्पाला दवाखान्यातनं सोडणार आहेत, सुट्टी भेटणार आहे रिचार्ज, तरी त्यांना तीन चार वाजतील घरी यायला. मग आता स्वयंपाक करायचा आहे मला, गाडी बघावं लागेल, कारण की आमच्या इथनं बरंच लांब आहे, तरी तासभर लागतो तसं दवाखाना आहे. आणि त्यात गावातली रस्ते माहीत असतात तुम्हाला, रस्ते नाही बराबर, तुटलेले फुटलेले सगळे रस्ते, व्यवस्थित जावं लागतं, व्यवस्थित यावं लागतं. आणि त्यांना काय गाडीवर आणायला जमणार नाही, म्हणून आता गाडी करायची. तर गाडीवाला पण हजार बाराशे रुपये घेईन. मग आता काय करायचं, लय डोक्याला ताप झालेला आहे. मला आहे ना कमेंट करून सांगा का टाके सुकायसाठी काय काय खायला द्यायला पाहिजे. अंडे तर चालतातच, अंडे तर चांगले बेस्टच आहे टाक्यासाठी, टाके सुकायला. वीस टाके बसलेले तिथं हाच हाताला, आणि पिलेट बसवलेली हातामध्ये, ती काढणारे दोन वर्षातून डॉक्टर म्हणले दोन वर्षाच्या नंतर ती हातातली प्लेट काढायची. आणि सध्या तर काय त्यांना वजन बिजन काहीच करता येणार नाही, नाही कामाला जाता येणार नाही. चांगलं दोन तीन महिने तर कामाला सुद्धा जाणार जाता येणार नाही त्यांना कंपनीमध्ये. म्हणजे डोकं जसं चक्रम झाले. आता मला पण इथं कुठं कामाला जायला इथं कुठं सोय नाही, गाडीशिवाय पर्याय नाही. तर मी तर गेले असं कामाला, कारण की घर परपंच कसं काय चालणार.
ए शिमे, आलो मी.
आज काय म्हणून घरात लागत नाही तिघंच. हम्म. हाय बोल.
बाय.
चाललंय डोक्यात कुठं कामाला जावं, कुठं तर काम बघावं.
पाणी.
रियांचे पप्पा पण आता मी वापस मी कामाला गेले तर त्यांची काळजी पण कोण करणार? आमची सासूबाई पण करायला करण, पण त्यांना पण एवढं जमणार नाही, त्यांची पण वय झालेली आहे. वापस रियांश पण त्रास देणार, त्यांच्या मुलाचं बघणार का रियांचं बघणार, असं पण होणार ना.
या बे या बे.
रियांचे पप्पा पण जाऊन देणार नाही, म्हणून मी एवढे वर्ष तुला कधी घराच्या बाहेर नाही काढलं ना, आता कशाला कामाला जाते. बघू काय तर करूया, याच्यातून पण काय तर प्रश्न आपण निर्णय काढूया. जसे सुखाचे दिवस आपण हसून सामना करतो तसं दुःखाचा पण सामना करूया. जातीन हे पण दिवस, दिवस काय तसेच राहत नाही घर बांधून. आली वेळ सामना करायचा, याच्यातून पण काय तर आपल्याला शिकायला भेटन. म्हणलं एखादा ब्लॉग तर काढावा. चाय पित होते, म्हणलं चला एखादा ब्लॉग काढावा. सपोर्ट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ जेवढ्या जितक्या जितक्या होईल तितकं शेअर करा. जी पण नवीन भाऊ बहीण असतील, ब्लॉग बघत असतील, त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला घ्या काळजी, बाय.